सिद्धी मॉल, कपडे, भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, गिफ्ट्स, लग्न बस्त्याची खास सोय, सर्व काही एकाच ठिकाणी. सिद्धी मॉल. पत्ता: सुमन शिल्प अपार्टमेंट, गावडे कॉर्नर, सांगली रोड, डफळापूर. Mobile number 9405555255 आणि 9923857389. प्रोप्रायटर श्री प्रसाद पांडुरंग गुरव, प्रोप्रायटर श्री सागर कालिदास गुरव. सिद्धी मॉल, कपडे, भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, गिफ्ट्स या भव्य दालनाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता माननीय श्री पांडुरंग सीताराम गुरख, माननीय श्री कालिदास सीताराम गुरव यांच्या शुभ हस्ते आणि प्रसिद्ध नृत्यांगना माननीय गौतमी पाटील, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक धनंजय पवार डीपी, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक माननीय रविदाजी सूर्यवंशी, प्रसिद्ध रील स्टार अनिकेत शिंदे उर्फ कार्टून अण्या, प्रसिद्ध रील स्टार माननीय अभिजित रोकडे, प्रसिद्ध रील स्टार माननीय सायली वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुमन शिल्प अपार्टमेंट, गावडे कॉर्नर, सांगली रोड, डफळापूर इथे संपन्न होणार आहे. तरी आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन श्री प्रसाद पांडुरंग गुरव, सागर कालिदास गुरव यांनी केलंय. तसेच सायंकाळी ठीक 5 वाजता खास महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून स्पर्धेत भाग घेणाऱ्या महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहेत, अशी माहिती सिद्धी मॉलचे प्रसाद पांडुरंग गुरव, सागर कालिदास गुरव यांनी दिली आहे.